आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज.
राष्ट्रीय मार्गाचे रखडलेल्या कामासाठी आमदाराचे रास्ता रोको आंदोलन. राष्ट्रीय महामार्गाचे गेल्या अनेक वर्षापासून रस्त्याचे काम अर्धवट आहे. शहरातील बायपास रोड मृत्यूचा सापळा ठरत असून यामुळे बायपास रोडवरील सर्व्हिस रोडचे काम तात्काळ व्हावे व शेतकऱ्यांसाठी दोन ठिकाणी बोगदा तयार करण्यात यावा या मागणीसाठी संतप्त शेतकऱ्यांनी राष्ट्रीय महामार्गावर बुधवार दिनांक बावीस जानेवारी रोजी सकाळी दीड तास ठिय्या आंदोलन केले. राष्ट्रीय महामार्गावरील कोरेगाववाडी फाट्याजवळ मंगळवारी सकाळी एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला तर एक गंभीर जखमी झाला आहे. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी आमदार प्रवीण स्वामी यांच्याकडे याबाबत ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली व या रस्त्यावर पाहणी केल्यानंतर या शेतकऱ्यांनी रस्ता रोको करून अधिकाऱ्यांना जाब विचारण्याचा निर्णय घेतला. याबाबत आमदार प्रवीण स्वामी यांनी राष्ट्रीय महामार्गावर वरिष्ठ अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून याबाबत चर्चा केली व व पूर्वकल्पना दिली. मात्र शेतकरी रस्ता रोको आंदोलन करण्यावर ठाम होते. शेतकऱ्यांच्या वतीने उमरगा शहर बायपास रोडवर सकाळी दीड तास हे आंदोलन करण्यात आले. त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूची वाहतूक पूर्णतः बंद होती. उमरगा शहर बायपास रोड ते त्रिकोळी फाट्यापर्यंत सर्व्हिस रोड तयार करण्यात यावा, त्रिकोली फाटा व कोरेगाववाडी फाट्याजवळ बोगदा व उड्डाणपूल तयार व्हावे, तसेच बायपास रोड रोडवर हाय मास्ट लॅम्प बसवण्यात यावेत. यासह अनेक ठिकाणी रस्ता उखडून ठेवला आहे, मात्र काम जलद गतीने होत नाही. या रस्त्यावर अनेक ठिकाणी डांबरीकरण केलेले काम दबल्याने मोटरसायकलच्या अपघातात वाढ झाली आहे. त्यामुळे उमरगा शहराचा बायपास रोड हा मृत्यूचा सापळा ठरत असून याबाबत संबंधित अधिकाऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केली. हे ठिय्या आंदोलन व रस्ता रोको झाल्याने उपविभागीय अधिकारी गणेश पवार यांनी या ठिकाणी येऊन शेतकऱ्यांशी चर्चा केली, लेखी निवेदन घेतले व याबाबत वरिष्ठांकडे पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी आमदार प्रवीण स्वामी, डॉक्टर अजिंक्य पाटील, रज्जाक अत्तार तसेच सिद्धरामप्पा चिंचोळे, विजयकुमार विजयकुमार नागणे, रणधीर पवार, अशोक सांगवे, महावीर कोराळे, राजेंद्र सूर्यवंशी, सन्नी पाटील, वैजनाथ काळे, विजयकुमार तळभोगे, सुधाकर पाटील, दत्ता शिंदे, व्यंकट शिंदे, अमोल शिंदे, बालाजी मिरकले, अशोक मिरकले आदी शेतकरी व शिवसेना पदाधिकारी यांच्यासह राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी श्याम बिराजदार, सुभाष शामल, सुभाष गंभोरे, ना नायब तहसीलदार काजळे तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत भराटे उपस्थित होते. तसेच राष्ट्रीय महामार्गाच्या कामात हलगर्जीपणा होत असल्याने याबाबत अठ्ठावीस जानेवारी रोजी अधिकाऱ्यांसोबत बैठक होत असून यातही जलद गतीने कामे नाही झाल्यास लोकहितासाठी टोल नाके बंद पाडू असा इशारा आमदार प्रवीण प्रवीण स्वामी यांनी यावेळी दिला आहे. उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.